वीस वर्षांपूर्वी रंकाळा पदपथ उद्यानात बांधलेली संरक्षक दगडी भिंत ठिकठिकाणी कोसळली आहे, तर उर्वरित भिंत अत्यंत कमकुवत झाली असून ती कधीही कोसळण्याच्या स्थितीत आहे. शिवाय पदपथ उद्यानातील बहुतांश लोखंडी बाकड्यांची मोडतोड झाली आहे. एकीकडे रंकाळा तलाव परिसराच्या विकासासाठी शासनाकडून सुमारे चौदा कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी महापालिकेला मिळालाय, पण अत्यंत संथ गतीनं काम सुरू असल्यानं रंकाळ्याच्या विकासासाठी खरोखर किती रुपये खर्च होणार हा मूळ प्रश्न आहे. कारण Kolhapur मध्ये आलेल्या शासकीय निधीतून जास्तीत जास्त ढपला कसा पाडता येईल याकडं काही नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष असतं. असाच प्रकार रंकाळ्याच्या बाबतीत होण्याची भीती आहे.
रंकाळा तलाव परिसर विकासासाठी शासनाकडून नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी महापालिकेला मिळालाय. या निधीतून पदपथ तयार करणं, चार ठिकाणी प्रवेशद्वार उभारणं, प्रसाधनगृह बांधणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पार्किंगची सुविधा, लँडस्केपिंग आणि विद्युत रोषणाईची कामं होणार आहेत. रंकाळा टॉवर ते तांबट कमानेपर्यंतच्या भिंतीचं संवर्धन करण्याच्या कामाचाही यामध्ये समावेश आहे. दुसरीकडे प्रादेशिक पर्यटन योजनेतून आणखी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी रंकाळ्यासाठी मंजूर आहे. त्यातून संरक्षक दगडी भिंत दुरुस्ती, रंकाळा टॉवर दुरुस्ती, संध्या मठ, धुण्याची चावी परिसर यांचं जतन अशा कामांचा समावेश आहे. गेली दोन वर्ष ही कामं सुरू असून कामाच्या दर्जाबाबत कुणीच हमी देऊ शकत नाही. वीस वर्षांपूर्वी रंकाळा पदपथ उद्यानात बांधलेली संरक्षक दगडी भिंत ठिकठिकाणी कोसळली आहे. शिवाय उर्वरित भिंत प्रचंड कमकुवत झाली असून ती कधीही कोसळण्याच्या स्थितीत आहे. तर पदपथ उद्यानातील लोखंडी बाकड्यांची मोडतोड झाली आहे. सध्या रंकाळ्याची पाणी पातळी खालावली आहे, त्यामुळे कोसळलेली भिंत बांधण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पण ठेकेदार किंवा महापालिकेचे अधिकारी भिंतीच्या दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी ही संरक्षक भिंत बांधणं गरजेचं आहे, अशी मागणी रंकाळाप्रेमी नागरिकांकडून होतीये.